नमस्कार, सकाळच्या धार्मिक बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि आता थेट जाऊया जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गौरीशंकर आश्रमामध्ये. गौरीशंकर आश्रमात आजपासून जप अनुष्ठान सोहळा व विविध धार्मिक कार्यक्रम आजपासून सुरू झाले असून गोंधनखेडा येथील श्री गौरीशंकर महादेव मंदिर गोसेवा आश्रम तेवीस जानेवारी ते तीस जानेवारी दरम्यान भव्य जप अनुष्ठान व धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने व दरवर्षीप्रमाणे यंदाही तेवीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान दुपारी पंचवीस ते एकोणतीस दरम्यान महिलांकडून दर्शन व सव्वीस ते तीस जानेवारी दरम्यान शिवपंचायतन यज्ञ सोहळा होणार असल्याचं सांगितलं जातं. नंतर महाप्रसाद देखील होणार असल्याचं या येथील भक्तांनी सांगण्यात आले. या देखील लाभ घेण्यासाठी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती श्री माधवगिरी महाराज व यांच्या महेशगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत असल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालं आहे. तर आज या ठिकाणी गौरीशंकर आश्रम आश्रमामध्ये
पंचायतन यज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सांगता समारंभ दिनांक तीस जानेवारी शुक्रवार रोजी संपन्न होणार आहे. या सांगता समारंभ निमित्त पुरणपोळीचा महाप्रसाद होणार आहे. दररोज होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सकाळी सात ते आठ वाजेदरम्यान नित्य नियम विधीचे महत्त्व प्रवचन, सकाळी अकरा वाजता ते बारा वाजता फलाहार प्रवचन, तसेच संध्याकाळी साय संध्याकाळी साडेसहा ते सात या वेळेत प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज रात्री आठ वाजेनंतर साधू संतांचे सत्संग व प्रवचन होणार आहे. या सोहळ्यास येणाऱ्या भाविकांसाठी दररोज सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत अन्नदान केले जाणार आहे. तर या भव्य जप अनुष्ठान सोहळ्यात भाविक भक भाविक भक्तांनी स्वतःच्या इच्छेने तन मन धनाने सहभाग नोंदवू शकता असे आयोजकांनी स्पष्ट केले आहे. तर या भव्य जप अनुष्ठान सोहळा व विविध धार्मिक कार्यक्रमात जाफराबाद भोकरदन तालुक्यातील भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन गौरीशंकर महादेव मंदिर गोसेवा आश्रमांचे मठाधिपती परमपूज्य महेश गिरीजी महाराज यांनी केले आहे.